नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आर्थिक सुधारणा सर्वसमावेशक आणि नागरिकांचं जीवनमान उंचावणाऱ्या असाव्यात, पंतप्रधान. बँकिंग क्षेत्रातले मोठे फेरबदल ही काळाची गरज असून सरकार या दिशेनं काम करत आहे, रघुराम राजन. शेतीतली गुंतवणूक वाढवून शाश्वत शेतीच्या दिशेनं जाण्यासाठी या क्षेत्रातल्या सर्व घटकांचं सहकार्य घेणार, मुख्यमंत्री. कुख्यात गुंड छोटा राजनला भारतात आणलं, सीबीआय अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संघ ज्येष्ठ लेखक समीक्षक श्रीपाल सबनीस यांची निवड. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत भारताची दक्षिण आफ्रिकेवर एकशे बेचाळीस धावांची आघाडी, दिवसअखेर भारताच्या दोन बाद एकशे पंचवीस धावा. आणि आता सविस्तर वृत्त. आर्थिक सुधारणा सर्वसमावेशक आणि देशातल्या नागरिकांचं विशेषतः गरिबांचं जीवनमान उंचावणाऱ्या हव्यात असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. दिल्ली आर्थिक परिषदेचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. केवळ वृत्तपत्रामध्ये मथळे देण्याच्या दृष्टीनं या सुधारणा नकोत असंही त्यांनी स्पष्ट केलं. केंद्रामध्ये भाजपा प्रणित सरकार सत्तेवर आल्यानंतर ढोबळ राष्ट्रीय उत्पादन, वित्तीय तूट आणि महसूल या जवळपास सर्वच आघाड्यांवर देशाची अर्थव्यवस्था उत्तम कामगिरी करत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. अर्थव्यवस्थेची वाटचाल विकासाच्या वाटेवरून पुन्हा सुरू होण्यासाठी आपल्या सरकारनं सुधारणा हाती घेतल्याचं ते म्हणाले. ढोबळ राष्ट्रीय उत्पादनामध्ये वाढ होत असून चलन फुगवटा आटोक्यात असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. जनधन योजनेअंतर्गत सुमारे सव्वीस हजार कोटी रुपये जमा झाल्याची माहितीही त्यांनी दिली. काळा पैसा देशात परत आणण्याच्या प्रयत्नांमध्ये दहा हजार पाचशे कोटी रुपयांचा काळा पैसा उघड झाल्याचं त्यांनी सांगितलं. विकास हाच दारिद्र्य निर्मूलनासाठीचा उपाय असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यावेळी सांगितलं. बँकिंग क्षेत्रामध्ये मोठे फेरबदल करणं ही काळाची गरज असून सरकार या दिशेनं काम करत आहे असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी या परिषदेत स्पष्ट केलं. केंद्रीय वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा, मुख्य आर्थिक सल्लागार अरविंद सुब्रमण्यम आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पनगढिया या परिषदेला उपस्थित होते. शेती व्यवसाय शाश्वत ठरण्यासाठी शेतीतली गुंतवणूक वाढण्याची आवश्यकता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. यासाठी या क्षेत्रातल्या सर्व घटकांचं सहकार्य राज्य शासन घेईल असं बारामती इथं कृषी तंत्रज्ञान आणि प्रात्यक्षिकांवर आधारित कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करताना त्यांनी आज सांगितलं.
कृषी क्षेत्राचा सकल राज्य उत्पादनातला वाटा दिवसेंदिवस घटत चाललाय, तसंच शेतीतली गुंतवणूकही कमी होत चालली आहे. गुंतवणूक वाढल्याशिवाय शेती किफायतशीर आणि शाश्वत होणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. बेभरवशाच्या हवामानामुळे शेतीवर येणाऱ्या संकटाची तीव्रता कमी करण्याच्या दृष्टीनं हवामानाचे अचूक अंदाज देण्यासाठी राज्यातल्या प्रत्येक मंडळ स्तरावरती स्वयंचलित हवामान केंद्र उभारली जाणार आहेत, अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. डाळ आणि खाद्यतेल उत्पादनातही स्वयंपूर्ण होऊन साचेबंद शेतीच्या बाहेर विचार करण्याची आवश्यकता माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी व्यक्त केली. शेतीसमोरील विविध आव्हानांवर मात कशी करता येईल यावर कृषी विज्ञान संस्थेनं संशोधन करावं, असं राज्याचे कृषी मंत्री एकनाथ खडसे यावेळी म्हणाले. कुख्यात गुंड छोटा राजनला इंडोनेशियातल्या बालीमधून सीबीआय अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालच्या संयुक्त पथकानं आज पहाटे भारतात आणलं. सीबीआय मुख्यालयात अधिकाऱ्यांच्या एका पथकानं त्याची चौकशीही सुरू केली आहे. छोटा राजन सीबीआय आणि इंटरपोलच्या ताब्यात असून कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सीबीआयच्या प्रवक्त्यानं दिली आहे. छोटा राजनला दिल्लीतच ठेवण्यात येणार आहे आणि विविध एजन्सीजची पथकं त्याची चौकशी करतील असं समजतं. हत्या आणि खंडणीसह सत्तर गुन्ह्यांप्रकरणी तो दिल्ली आणि मुंबई पोलिसांना हवा आहे. दरम्यान छोटा राजनशी संबंधित सर्व प्रकरणं सीबीआयकडे सोपवण्यात येत असल्याची घोषणा महाराष्ट्र सरकारनं केली आहे. सीबीआयचे अधिकारी मुंबईमध्ये दाखल झाले असून पोलीस आयुक्त अहमद जावेद यांची ते भेट घेतील. राजनशी संबंधित प्रकरणांच्या कागदपत्रांबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशीही सीबीआय अधिकारी चर्चा करतील, अशी माहिती सूत्रांनी दिली. पिंपरी चिंचवड इथं होणाऱ्या एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्य समीक्षक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांची आज निवड झाली. अध्यक्षपदासाठी आज झालेल्या मतमोजणीमध्ये सबनीस यांनी एकशे बारा मतांनी विजय मिळवला. सबनीस यांना चारशे पंच्याऐंशी, विठ्ठल वाघ यांना तीनशे त्र्याहत्तर आणि अरुण जाखडे यांना दोनशे तीस मतं मिळाली. ज्येष्ठ कवी विठ्ठल वाघ, लेखक शरणकुमार लिंबाळे, लेखक प्रकाशक अरुण जाखडे आणि श्रीनिवास वारुंजीकर असे पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. मुस्लिम, ख्रिश्चन, दलित साहित्याची निर्मिती याच्या केंद्रस्थानी उभा राहून प्रत्येकाचं सामर्थ्य संवादित बेरजेमध्ये मांडण्याची आपली भूमिका असल्याचं सबनीस यांनी स्पष्ट केलं. राज्यामध्ये दुष्काळ असल्यामुळे संमेलनावरचा खर्च कमी होणं गरजेचं असल्याचंही ते म्हणाले. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या यंदाच्या रौप्य महोत्सवानिमित्त सोळावं कोकण मराठी साहित्य संमेलन पहिल्यांदाच मुंबईत होणार आहे. राजकीय नेता म्हणून या संमेलनाचं स्वागताध्यक्षपद आपण स्वीकारलं नाही, तर कोकणातील साहित्याला आणि वाङ्मयाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे पद स्वीकारलं असल्याचं मत आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी व्यक्त केलंय. या संमेलनात आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी मुंबईत आज एक पत्रकार परिषद झाली, त्यावेळी ते बोलत होते. संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार यांची एकमतानं निवड करण्यात आली.
येत्या वीस, एकवीस आणि बावीस नोव्हेंबरला होणाऱ्या या संमेलनात बालसाहित्य, ग्रंथदिंडी, साहित्य यात्रा, साहित्य संदर्भातल्या मुलाखती आणि समाजातल्या विविध मुद्द्यांवर संवाद, तर तरुण पिढीला साहित्याची माहिती देण्यासाठी युवा शक्ती आविष्कार अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातल्या तीन नगरपंचायतींसाठी आज शांततेत ऐंशी टक्के मतदान झालं. गडचिरोलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी ही माहिती दिली. कुरखेडा, कोरची आणि धानोरा या तीन नगरपंचायतींसाठी दोनशे अठ्ठावीस उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रांमध्ये बंद झालं. नक्षलग्रस्त भाग असल्यानं तसंच नक्षलवाद्यांनी निवडणुकीवर घातलेल्या बहिष्काराच्या पार्श्वभूमीवरती मतदान केंद्रांवरती सशस्त्र जवान तैनात करण्यात आले होते. राज्यामध्ये यंदा झालेल्या अपुऱ्या पावसाचा परिणाम फटाका व्यवसायावरही जाणवत आहे. मराठवाड्याची शिवकाशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तेरखेडा इथल्या फटाका निर्मिती उद्योगालाही यावर्षी मंदीची झळ बसते. इथल्या फटाक्यांना मुंबई, पुणे तसंच मराठवाड्यातून दरवर्षी मोठी मागणी असल्यानं इथं फटाके विक्रीतून लाखो रुपयांची उलाढाल होत असते. यावर्षी मात्र दुष्काळ आणि पाणीटंचाईमुळे हा उद्योगच अडचणीत आलाय. दिवाळी तोंडावर आली असूनही तेरखेडी फटाक्यांच्या खरेदीसाठी ग्राहकांची दरवर्षीसारखी वर्दळ नसल्याचं फटाका व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
दहापेक्षा अधिक कारखाने ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी सग सर्व सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचं असं महाराष्ट्र शासनाचं धोरण असल्यामुळं कलेक्टर साहेब त्यामध्ये जास्त इंटरेस्टेड आहे आणि आम्ही जमीन बघतोय, कमीत कमी पन्नास एकर जमीन आम्ही स्वतः खरेदी करून आमची ज जमीन दाखवून महाराष्ट्र शासनाकडून आम्हाला जे मिळणारं नव्वद टक्के अनुदान आहे ते घेऊन या ठिकाणी क्लस्टर करण्याच्या आम्ही तयारीत आहोत.
आणि आता बातमी क्रिकेटची. मोहाली इथं सुरू असलेल्या मालिकेतल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यामध्ये आज दुसऱ्या दिवसाअखेर भारतानं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दोन दुसऱ्या डावामध्ये दोन बाद एकशे पंचवीस धावा केल्या आहेत. भारताच्या दुसऱ्या डावाची सुरुवात काहीशी डळमळीत झाली. सलामीला आलेला शिखर धवन भोपळाही न फोडता तंबूत परतला, मात्र त्यानंतर मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारा यांनी डाव सावरला. मुरली विजय सत्तेचाळीस धावा करून बाद झाला. भारतानं दक्षिण आफ्रिकेवरती एकशे बेचाळीस धावांची आघाडी घेतली आहे. पुजारा त्रेसष्ट आणि विराट कोहली अकरा धावा करून खेळपट्टीवर आहेत. त्यापूर्वी दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव एकशे चौऱ्याऐंशी धावांवर आटोपला. एबी डिव्हिलियर्सच्या त्रेसष्ट आणि हाशिम अमलाच्या त्रेचाळीस आणि सलामीवीर डी एल्गारच्या सदतीस धावांचा अपवाद वगळता दक्षिण आफ्रिकेचे इतर फलंदाज खेळपट्टीवर तग धरू शकले नाहीत. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेला एकशे चौऱ्याऐंशी धावांपर्यंतच मजल मारता आली. भारताच्या आर अश्विननं सर्वाधिक पाच, जडेजानं तीन तर अमित मिश्रानं दोन गडी बाद केले. भारतानं पहिल्या डावामध्ये दोनशे एक धावा केल्या होत्या.
हवामान. येत्या छत्तीस तासामध्ये दक्षिण कोकणामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. याच काळामध्ये उर्वरित राज्यातलं हवामान मात्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस, नागपूर तेहतीस आणि एकवीस, पुणे तेहतीस आणि एकोणीस, औरंगाबाद तेहतीस आणि वीस, नाशिक बत्तीस आणि सोळा, कोल्हापूर तेहतीस आणि बावीस, रत्नागिरी तेहतीस आणि चोवीस, सोलापूर पस्तीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल तेहतीस आणि किमान वीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आर्थिक सुधारणा सर्वसमावेशक आणि नागरिकांचं जीवनमान उंचावणाऱ्या असाव्यात, पंतप्रधान. बँकिंग क्षेत्रातले मोठे फेरबदल ही काळाची गरज असून सरकार या दिशेनं काम करत आहे, रघुराम राजन. शेतीतली गुंतवणूक वाढवून शाश्वत शेतीच्या दिशेनं जाण्यासाठी या क्षेत्रातल्या सर्व घटकांचं सहकार्य घेणार, मुख्यमंत्री. कुख्यात गुंड छोटा राजनला भारतात आणलं, सीबीआय अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ लेखक समीक्षक श्रीपाल सबनीस यांची निवड. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत भारताची दक्षिण आफ्रिकेवरती एकशे बेचाळीस धावांची आघाडी, दिवस अखेर भारताच्या दोन बाद एकशे पंचवीस धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन यंदा पिंपरी चिंचवड इथं होत आहे. साहित्य संमेलन म्हटलं की त्याविषयी आज ऐकू येतात वादाचे मुद्दे. मग ती अध्यक्षपदाची निवडणूक असेल नाहीतर संमेलन स्थळ. संमेलनाच्या व्यासपीठावर मांडल्या जाणाऱ्या मुद्द्यांचा खरं तर समाज आणि शासन स्तरावर विचार होण्याची परंपरा होती. मात्र आज काय स्थिती आहे जाणून घेऊया साहित्यिक प्रवीण दवणे यांच्याकडून साडेनऊच्या बातमीपत्रात. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.